ग्रामीण पोलिसांच्या पथकानं जिल्ह्यात मेफेड्रोनचा पुरवठा करणाऱ्या टोळीवर कारवाई करत 18 ग्रॅम मेफेड्रोन एमडीसह 8 आरोपींना अटक केली.
सोलापूर जिल्ह्यात मेफेड्रोनचा पुरवठा होत असल्याबाबत पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना माहिती प्राप्त होती. त्याबाबत अधिक माहिती काढून कायदेशीर कारवाई करण्याबाबत त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांना आदेशित केलं होतं. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचं पथक सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पाकणी पाटीजवळ पुण्याकडून सोलापूरकडे येणाऱ्या वाहनांवर लक्ष ठेवून थांबलं होतं. सायंकाळी 5च्या सुमारास KA 05 MX 2942 या वाहनाला पथकानं थांबण्याचा इशारा दिला. मात्र वाहन चालक पळून जाण्याच्या प्रयत्नात होता. त्यावेळी पथकानं पाठलाग करून ही कार सिमको ब्रिजवर थांबवली. कारची झडती घेतली असता त्यामध्ये मोहसिन इस्माईल शेख वय 33, राहणार कुमारस्वामी नगर, मस्जिदजवळ शेळगी, सोलापूर, याकूब अली बागवान वय 51, राहणार मम्मदपुरा, जिल्हा कलबुर्गी, कर्नाटक, मोहम्मद मतीन हाजी शेख वय 49, राहणार दर्गा रोड, घट्टेवाडी, मोमनपुरा, कलबुर्गी, कर्नाटक, बाबा फरीद अब्दुल सलीम बागवान वय 37, राहणार मोमिनपुरा, कलबुर्गी, कर्नाटक हे मिळून आले. कारची झडती घेतली असता कारच्या पाठीमागील डिक्कीमध्ये स्पेअर व्हीलच्या जवळ 18 ग्रॅम मेफेड्रोन मिळून आलं. याचा पंचनामा करून जप्त करण्यात येऊन सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील हे करतायत. त्यानंतर सखोल तपास केला असता मुजफ्फर अब्दुल जब्बार शेख वय 31, राहणार गणेशपेठ, हिंगुलांबिका मंदिर, सोलापूर, इरफान इस्माईल शेख वय 22, राहणार कुमारस्वामी नगर, मस्जिदजवळ शेळगी, सोलापूर, मुबारक राज अहमद शेख वय 32, राहणार आदर्शनगर, शेळगी, सोलापूर, अस्लम मोहम्मद युसुफ बागवान वय 45, राहणार वेडी घरकुल, हैदराबाद रोड, सोलापूर यांच्यामार्फत सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील लोकांना मेफेड्रॉनची विक्री करत असल्याचं निष्पन्न झालं. सर्वांना अटक करण्यात आली असून हे मेफेड्रोन ड्रग कुठून आणलं आणि कुठं तयार करण्यात आलं याबाबत तपास सुरू आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपक भिंताडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, भीमगोंडा पाटील, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, श्रीकांत गायकवाड यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेकडील अंमलदारांनी बजावली.